सांगली ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, तीन मोटरसायकल चोरी प्रकरणे उघड, सराईत चोरटा जेरबंद. सांगली ग्रामीण पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला अटक करून तीन चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात यश मिळवलं आहे. या कारवाईत तब्बल 1,20,000 रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. फिर्यादी प्रकाश देवेंद्र आडमोटे, वय 55, राहणार दुधगाव, तालुका मिरज यांनी आपल्या शेताजवळील रस्त्यावर उभी केलेली मोटरसायकल चोरीस गेल्याची फिर्याद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास गतीने करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी विशेष पथक तयार केले. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस कर्मचारी आकाश ऐवळे व त्यांच्या पथकाने इनामधामणी येथील विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक कॉलेजजवळील पुलाखाली संशयित इसमाला पकडले. चौकशीत त्याने आपले नाव अमीर हुसेन शेख, वय 22, राहणार संजयनगर, सांगली असे सांगत दुधगाव व संजयनगर परिसरातून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्या कबुली जबाबानंतर तिन्ही मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून संबंधित गुन्ह्याची नोंद सांगली ग्रामीण व संजयनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, पोलीस हेड मेघराज रुपनर, अभिजित पाटील, बंडू पवार आणि आकाश ऐवळे यांनी विशेष मेहनत घेतली. पुढील तपास पोलीस हवालदार बंडू पवार करीत आहेत.